कल्याण येथील सचिन गोपी उर्फ गोकुळ शिंदे वय 30 या सराईत गुन्हेगाराला ठाणे खंडणी विरोधी पथकाने बेकायदेशीररित्या दोन गावठी पिस्तल व एक जिवंत काडतूससह जेरबंद केले आहे. सचिन हा फळ विक्रेता असून त्याच्याकडून पिस्टल व काडतूस असा 1,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच त्याला येत्या 30 जूनपर्यंत पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. कल्याण बंदरपाडा येथे राहणाऱ्या अटकेतील सचिन शिंदे यांच्याकडे दोन गावठी पिस्टल व काडतूस असल्याची माहिती ठाणे शहर पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकाने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमाळे यांना मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून ही कारवाई केली. सचिन हा दुखापत व अंमली पदार्थाचे गुन्हे दाखल असलेला रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. त्याने दखलपात्र स्वरूपाचा गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीररित्या दोन गावठी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस बाळगले होते. या कारवाईत त्याच्याकडून 1,50,000 रुपये किमतीची अग्निशस्त्रे जप्त करण्यात आली आहेत. या प्रकरणी खडकपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच त्याला न्यायालयाने 30 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती सहाय्यक.